नमस्कार, आज मी तुम्हाला गुढीपाडव्याविषयी विशेष माहिती सांगणार आहे. तर मालवणी लोक गुढीपाडवा कसा साजरा करतात ते मी सांगणार आहे. तर मालवणी लोक गुढीपाडव्या दिवशी सर्वप्रथम नारळाच्या रसामध्ये उटणे घालून ते सर्वांगास लावून अभ्यंग स्नान करतात. नंतर घरातल्या देवांची पूजा करतात. नंतर घराच्या बाहेर रांगोळी काढतात. नंतर मेन डोअरला फुलाचे तोरण लावतात. नंतर तुळशीची पूजा करतात आणि नंतर मग गुढी उभारतात. तर गुढी उभारण्यासाठी सर्वप्रथम बांबूची काठी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतात. त्याच्यावर ब्लाऊज पीस बांधतात. नंतर मग त्याला कडुलिंबाचं डहाळं बांधतात आणि नंतर मग फुलाची अशी माळ सोडून ती बांधतात. नंतर तांब्याचा गडू तांब्या घेतात. त्याला 5 हळद कुंकाची बोटे लावून घेतात आणि नंतर तो तांब्याचा गडू तांब्या गुढीवर उलटा ठेवतात. नंतर मग गुढीची पूजा करतात. गुढीभोवती गुढीची पूजा करतात. गुढीभोवती दिवा लावतात आणि नंतर हळद कुंकू लावून पूजा करतात. गुढीची हळद कुंकू लावून अशी पूजा केली जाते. नंतर फुलं घातली जातात आणि नंतर मग तर गुढीची पूजा करून झाल्यानंतर सर्वप्रथम सकाळी गुढीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात. दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात. नंतर घंटा वाजवतात आणि गुढीला नमस्कार करतात. नंतर दुपारी देवाला आणि गुढीला जेवणाचा नैवेद्य दाखवतात. गुढी नाहीतरी पुरुष मंडळीच, घरातली जे पुरुष मंडळी असतात तेच उभारतात गुढी, अशी मालवणी लोकांची परंपरा आहे. नंतर मग घरातले सगळेजण गुढीची पूजा करतात. गुढी मग नंतर संध्याकाळी 4च्या नंतर उतरवतात. तर अशा पद्धतीने मालवणी लोक गुढीपाडवा साजरा करतात. आणि हो, गुढीपाडव्या दिवशी कडुलिंबाच्या पानाचा रस काढून प्रत्येकजण एक एक चमचा पितात. तर अशा पद्धतीने मालवणी लोक गुढीपाडवा साजरा करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.